परमार्थ श्रद्धेने करावा श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं सोळा जून रोजीचे प्रवचन आपण ऐकूया आपण मनुष्य जन्माला आलो ते भगवंत प्राप्ती करताच आलो आतापर्यंत मी पुष्कळ योनी हिंडलो भगवंताने आता मनुष्य योनीत आणले भगवंता आता नाही तुला विसरणार असे कबूल करूनही आपण जन्मास आलो नाही तर लगेच तू कोण असे म्हणू लागतो संत आपल्याला तोच मी असे भगवंताजवळ कबूल करून आल्याची आठवण करून देतात पण संतांनी जागे केले तरी आम्ही मात्र पुन्हा तोंडावरून पांघरून ओढून घेतो याला काय करावे झोपेचे सोंग घेतलेल्याला जागे करणे कठीणच जाते पुष्कळ तीर्थयात्रा केल्या पण होतो तसाच राहिलो यात दोष गंगेचा की माझा गंगेच्या काठी कितीतरी लोक येतात स्नान करतात पूजा अर्चा करतात मग हे कलियुग आहे असे कसे म्हणावे असे एकाने विचारले त्यावर दुसरा म्हणाला याचे प्रत्यंतर समोरच दाखवतो समोर एक रक्तपीती माणूस बसलाय त्याला जो पापी नसेल त्याने कवटाळावे म्हणजे त्याची रक्तपीती जाईल पण एवढे होईल की जर कवटाळणारा पापी असेल तर त्याला त्या माणसाची रक्तपीती होईल असे समजल्यावर जो तो हळूहळू तिथून पसार होऊ लागला म्हणजे एवढे नेमनिष्ठ विद्वान गंगामाईचे रोज स्नान करणारे तरी आपले अंतःकरण शुद्ध झाले आहे असं त्या कुणालाच वाटले नाही तेवढ्यात वराडाकडला एक गरीब शेतकरी घोंगडी पांघरून हातातली काठी टेकीत टेकीत येत होता त्याची निष्ठाच अशी होती की गंगे स्नान केले की सर्व पापे नष्ट होतात त्याने गंगेत बुडी मारली आणि वर येऊन त्या रोग्याला कडकडून भेटला आणि आश्चर्य म्हणजे त्या रोग्याचा रोग एकदम बरा झाला असे हे जे गोरगरीब भोळे भाळे लोक त्यांच्या जवळ अंधश्रद्धेने जे येते ते, ते मोठ्या विद्वानांनाही साधत नाही आपण व्यवहारात पुष्कळ ठिकाणी अंधश्रद्धा ठेवतो घरून कचरीला निघताना वेळेवर आपण पोहोचू अशी अंधश्रद्धा आपली असतेच कधी कधी आकस्मिक कारणाने आपण कचेरीला पोहोचू शकत नाही तरी पण आपण भरोसा ठेवतोच व्यवहारात आपण एकमेकांवर जेवढी निष्ठा ठेव ठेवतो तेवढी जरी भगवंतावर ठेवली तरी भगवंत आपल्याला समाधान देईल परमार्थ पूर्ण समजून तरी करावा किंवा अडाण्यासारखा श्रद्धेने तरी करावा पण आपण आहोत अर्धवट म्हणजे पूर्ण कळलेले नसून आपल्याला ते कळले आहे असे वाटते अशा माणसाला शंका फार आणि त्याचे समाधान करणे ही फार कठीण जाते एक खरे आहे असे कळून सुद्धा ज्याला आचरणात आणता येत नाही तो मनुष्य खरा अज्ञानी जे अनुभवाने सुधारले तेच शहाणे भले परमार्थामध्ये अंधश्रद्धेची मुळीच गरज नाही पण तेथे ते श्रद्धेशिवाय मुळीच चालायचे नाही श्रीराम जीवन चैतन्य या आपल्या चॅनलवरती आपणा सर्व श्रोत्यांचं हार्दिक स्वागत श्रोते हो या चॅनलवरती निरनिराळ्या देवदेवतांचे स्तोत्र श्लोक प्रवचने असा कॉन्टेंट आपण अपलोड करत असतो हा जर कॉन्टेंट आपल्याला आवडत असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक करा धन्यवाद